गावठी दारु तयार करणारे दहा हातभट्टीवर छापा, दोन लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, कोल्हापूर यांची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत दिले दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस अधिकारी व अंमलदार यांचेकरवी माहिती काढून कारवाई करण्याचे कामे चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की कनेरीवाडी, तालुका करवीर येथील साईनगर कंजारभाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. सदर माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव व इतर पोलीस अंमलदार यांच्या पथकाने पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे साईनगर कंजारभाट वसाहत कणेरीवाडी या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या भट्ट्यांवर एकूण दहा ठिकाणी छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. सदर परिसरात दहा ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरत असलेले पाच हजार चारशे लिटर कच्चे रसायन, पाचशे लिटर पक्के रसायन, दोनशे तीस लिटर तयार असलेली दारू, इतर साहित्य असा एकूण दोन लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नष्ट करण्यात आलाय. यावेळी रोहित दीपक घारुंगे, सनी सरवर बाटुंगे, अर्जुन रमेश घारुंगे, संदीप दीपक घारुंगे, जगदीश सुरेश बाटुंगे व राकेश सुरेश बाटुंगे, सर्व राहणार साईनगर कंजारभाट वसाहत कनेरीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर व इतर चार महिला असे एकूण दहा जणांविरुद्ध गोकुळ गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर कामी पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप जाधव, पोलीस अंमलदार खंडेराव कोळी, संजय पडवळ, संजय हुबे, कृष्णात पिंगळे, हिंदुराव केसरे, प्रकाश पाटील, विनोद चौगुले, नवनाथ कदम, रोहित मर्दाने व सारिका मोठे तसेच गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्याकडील अवधूत कोरे व महिला पोलीस अंमलदार ज्योती शिंदे यांनी मिळून केली आहे.